हाय ताईंनो, कसे आहात? छान आहात ना? मी पण छान आहे. आणि झाला का स्वयंपाक, चहा पाणी झाला असन काही काही ताईंचा स्वयंपाक. आणि माझं तर अजून काहीच झालं नाही. म, आत्ता वाजल्या साडेसात. मी सात वाजता सुटते. मग सुटते म्हणजे सात वाजता कामाला लागते. इथंच आहे काम, पण सात वाजता कामाला लागते. आत्ता वाजल्या साडेसात. आणि काय नुसतं बसायचं तर बसायचं आणि दुसऱ्याला बोलायचं असं झालं तसं झालं. काय म्हणतात ना त्याला, काहीतरी म्हणतात, ताटावर खाटावर, खाटावर खाटावून ताटावून, ताटावून खाटावर, असं झालंय आज तुमचं काम. आणि वरनं मला म्हणतात अजून अं, लय लय काम करून दम काय
हं. झोपा काढून झोपा काढून जमला तुम्ही.
झोपा काढून दमला तुम्ही. आणि हे ह्यांनी काय केलंय आज, जेवायचं झोपायचं, परत उठायचं, दुपारा भूक लागली परत जेवायचं, परत झोपायचं, परत अजून जेवायचं. दोन तीन वेळा झालंय टाइम जेवायचं. आणि मला म्हणतात हिरवं झोपा काढत्यात. <laughs> वा. आणि स साडेसात वाजता येऊन मग झाडून घेतलं. का इथं आताच भांडी घासून ठेवल्यात, अजून स्वयंपाकाला लागायचंय. बराच बराच अंधार झालाय. हो का इकडं बघा, सगळीकडं अंधार अंधार झालाय. स्वयंपाकाला लागायचंय आता साडेसात साडे आठ तर नक्की नीट नीट वाजत्या करता करता आणि उराकता उराकता. आणि गॅस बीस काय नाही, चुलीवर बनवायचंय सगळं. चुली पुढं पण तयारी करून ठेवली सगळी, सरपान बिरपान झाडून बिडून. आता लागायचंच आहे चुलीपाशी कामाला. आणि अं, कुणाल गेलाय भाजीला आणायला काहीतरी मटकी बटाटा काहीतरी, तो काय आला नाही अजून. म्हणलं आधी भाजी करून घ्यावा आणि मग भाकरी करावं. म्हणजे भाजी झाली का पोरांना भुका लागा, भाकरी झाल्या का तशी जेवायला बसतात ती. त्याच्यामुळं म्हणलं आधी भाजी करून घ्यावा, नाही तर तो गेलाय गावात तर भाकरी झाल्या असत्या. तर चला लागते तयारीला. तवर चूल पिटी पिटवते ते तवर येईनच आता, ते पण दहा पंधरा मिनटं झालं गेलेला. तर चला मी चूल पिटवते आता, उशीर झालाय बराच.
आता एवढले लाकडे भेटणार आहेत का?
मग कुठनं आणायची बाहेर खाली ते आहे तर बारीक बारीक ते सकाळच्या ला ठेवावं लागते आणि त्यांनी पेटतं पाटकीने. आता निवांत कधी का व्हायना, पण सकाळी लवकर उठून उरकायला लागतं ना. सकाळी मशनी चालू करा मग पटकीने उरकायला पाहिजे. आता ही मोठाली लाकडं ह्यानी पेटते ना कवर का अर्धा तास का लागा ना पेटायला. कधीतरी खायचंच आहे, खाऊन पिऊन कधीतरी खायचंच आहे ना. आता पेटाना का कवर पण.
त्यामुळे म्हणतोय गॅस घ्या.
म्हणजे आम्ही घ्यायचा का? त्याच्यामुळे तुम्ही म्हणताय गॅस घ्या, आम्ही घ्यायचा का गॅस? म्हणून आम्हाला म्हणताय गॅस घ्या. तुम्ही नका घेऊ, आम्हाला म्हणा घ्या.
कामाला तुम्ही आम्ही यावे.
आणि तुम्ही
आपलं काय किरकोळ माल.
बटाटे आणल्यात हो का, बटाट्याची भाजी आणि बाजरीच्या भाकरी. तुम्ही काय केलंय सांगा ताईंना कमेंटमध्ये. हा उरकायचं बघायचंय मला, नका बघू माझ्याकडं. <laughs> अंधार पडलाय, आठ वाजत आल्यात पार.
पटपट पटपट उरकाय टाकून हात का हात का कासवाचं पाय.
कासवाचं पाय, कासव असत, कासवाचं असतं तर असं केलं असतं, असं केलं असतं, परत असं ठेवलं असतं, परत असं कापलं असतं, असं केलं असतं. मी इतकी दमान नाही अशी करते.
इथं स्लो मोशन झालं मग.
हम्म असं करते मी असं. बटाटे सुद्धा गरम झाले, इतकं ऊन आहे, बटाटे सुद्धा एकदम गरम लागते.
ताप आले असेल त्यांना.
हा तुम्हाला आलती ना आज, त्याच्यामुळे त्यांना पण आली असेल बटाट्यांना. माझी बटाट्याची भाजी पण आणि बटाट्याची भाजी केली आणि आता भाकरी करायच्यात बाजरीच्या. तर बटाट्याची भाजी चुलीवर शिजून घेतली, आता लागायचे भाकरीला. आणि ज्याला भूक लागेल लागन ज्याला भूक लागन ती तशी तशी खाते ना. बटाट्याची भाजी केली आणि आता भाकरी करायच्या. तर तर चला आज जास्त उशीर झाला आहे स्वयंपाकाला, तर लागते मी भाकरीला. तर चला बाय बाय सर्वांना.